नमस्कार, आपलं माझं गाव माझं शहर या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्हा विजयी आमदार कोण याचा ग्राउंड रिपोर्ट आपण माझं गाव माझं शहर या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. लाईव्ह न्यूज आहे. मित्रांनो, काल झालेल्या विधानसभेच्या निकालामध्ये आपण जर पाहिलं तर महायुतीला भरघोस असं यश प्राप्त झालेलं आहे. यामध्ये धाराशिव जिल्ह्यामधील अटीतटीचा सामना लढत आपल्याला पाहायला भेटली ती म्हणजे परांडा विधानसभा मतदारसंघामधील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. सर्वात महत्त्वाची बाब, धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेल्या लढतीमध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार विजयी झाला आणि विजयी उमेदवारांची नावं आपण आजच्या घडीला पाहत आहोत. मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धाराशिव जिल्हा विजयी उमेदवार. धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 4 विधानसभा होत्या. या चारही विधानसभेमध्ये 2 विधानसभा महायुतीच्या ताब्यात गेलेल्या आहेत आणि 2 विधानसभा महाविकास आघाडीच्या ताब्यात गेलेल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यामधील 243 परांडा मतदारसंघामधील अटीतटीच्या सामन्यामध्ये अखेर महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत हे विजयी झालेले आहेत.
1509 मतांनी तानाजी सावंत हे विजयी झालेले आहेत. रात्री खूप उशिरापर्यंत चाललेल्या या चुरशीच्या लढतीमध्ये अखेर तानाजी सावंत यांचा विजय झालेला आहे. यांचा विजय झाल्यामुळे सर्व भूमपरांडा वाशीमध्ये कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केला आहे. यानंतर दुसरे उमेदवार तुळजापूर विधानसभा मतदारसंघामधील धीरज पाटील आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्यामध्ये अटीतटीचा सामना चालू होता. या सामन्यामध्ये अखेर राणा जगजितसिंह पाटील यांचा विजय झालेला आहे. राणा जगजितसिंह पाटील यांचा दुसऱ्यांदा विजय झालेला आहे. राणा जगजितसिंह पाटील हे भरघोस अशा मताने निवडून आले आहेत. तिसरी विधानसभा उमरगा लोहारा. उमरगा लोहारा या विधानसभेमध्ये प्रवीण वीरभद्रया स्वामी सर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं हे विजयी उमेदवार झालेले आहेत. ज्ञानराज चौगुले व प्रवीण स्वामी यांच्यामध्ये झालेल्या या अटीतटीच्या लढतीमध्ये अखेर प्रवीण स्वामी सर यांचा विजय झालेलं चित्र आपल्याला धाराशिव जिल्ह्यामधून पाहायला भेटत आहे. आपण पाहत आहोत धाराशिव जिल्ह्यामधील विजयी उमेदवार कोण या संदर्भातील लाईव्ह अपडेट माहिती. या चारही विधानसभेमध्ये महायुतीला 2 जागा आणि महाविकास आघाडीला 2 जागा मिळालेल्या आहेत. चौथा उमेदवार धाराशिव मतदारसंघ. धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये अजित पिंगळे आणि कैलास पाटील यांच्यामध्ये लढत झाली. या अटीतटीच्या सामन्यामध्ये कैलास पाटील हे भरघोस अशा मताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडून आले आहेत. म्हणजे एकूण चित्र जर आपण पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 50-50, 50-50%, महाविकास आघाडी 50%, महायुती 50% अशा जागा निवडून आलेल्या आहेत. या झालेल्या प्रमुख 4 लढतीमध्ये धाराशिव जिल्ह्याचा आमदार म्हणून कळंब धाराशिव मतदारसंघामध्ये आमदार कैलास पाटील हे सलग दुसऱ्यांदा निवडून आले आहेत. त्याचबरोबर उमरगा लोहारा या मतदारसंघामध्ये प्रवीण स्वामी हे नवनिर्वाचित उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटाकडून निवडून आलेले आहेत. तसेच तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये माजी आमदार, मागील 5 वर्षामध्ये आमदार असणारे राणा जगजितसिंह पाटील हे दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. त्यामुळे तुळजापूर तालुक्यामध्ये भाजपा या पक्षाचं वर्चस्व खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि यानंतर जर आपण पाहिलं तर परांडा विधानसभेमध्ये राहुल मोटे आणि तानाजी सावंत यांच्यामध्ये लढत झाली. यामध्ये रात्री अखेर 6 वाजेपर्यंत हा निकाल जाहीर झाला. या अटीतटीच्या सामन्यामध्ये या आधी भूम-परांडावासीचे आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत हे दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आले आहेत. अशा या एकूण लढतीमध्ये झालेल्या लढती आपण महाराष्ट्रामध्ये पाहिल्या. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझं गाव माझं शहर या चॅनलच्या माध्यमातून केलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील सर्वच नवनिर्वाचित आमदारांना माझं गाव माझं शहर या परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
आपल्या परांडा शहरातील व तालुक्यातील संगणक क्षेत्रातील अग्रेसर नाव म्हणजेच DIIT एज्युकेशनल इन्स्टिट्यूट होय.
आपल्या अशाच नवनवीन माहितीसाठी मित्रांनो, आजच आमच्या माझं गाव माझं शहर या चॅनलला subscribe करून ठेवा, जेणेकरून नोकरी संदर्भातील, इतर भरती संदर्भातील अपडेट माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून.
आमच्याकडे विविध संगणक कोर्सेस जसे GCC, TBC, CCC, Tally, DTP आणि मुलांच्या मेंदूला चालना देणारा ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच अबॅकस हा कोर्स आमच्याकडे उपलब्ध आहे. प्रवेशासाठी आजच संपर्क करा. DIIT educational institute, Paranda. आमचा पत्ता अनुप सिंग सद्दीवाल पवार कॉम्प्लेक्स, बाऊची चौक, परांडा. संपर्क 8308118788, 97666 28706.